नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त तर कमीत कमी किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी इतर योजना व शेतीविषयी महत्त्वपूर्ण माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे जळगाव, आवक आली 49 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पाचोरा, आवक आले 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2990 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4260 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 3200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती धुळे जात आहे हायब्रिड, आवक आले 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4375 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4090 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अमरावती जात आहे लोकल, आवक आले 8838 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4150 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4075 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती नागपूर जात आहे लोकल, आवक आहे 469 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3800 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4180 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4085 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती शिरूर जात आहे नंबर 2, आवक आली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4200 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 4200 रुपये तर सर्वसाधारण दर देखील मिळाला 4200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जालना जात आहे पिवळा, आवक आली आहे 7383 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3300 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4500 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला जात आहे पिवळा, आवक आले 1274 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3400 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 3290 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 4005 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू सोयाबीन बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांबंधूंपर्यंत पोहोचण्याची कृपा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ होणार. शेवटी व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे भाव नक्की सांगूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.